Thackerayच्या शिवसेनेतले मुंबईतले उमेदवार ठरल्याची माहिती आहे. मुंबईतल्या एकवीस संभाव्य उमेदवारांची यादी झी चोवीस तासच्या हाती लागली. महाविकास आघाडीमध्ये मुंबईत Thackerayची shivsena मोठा भाऊ ठरेल अशी शक्यता आहे. चांदिवलीला congressला तर वांद्रे पूर्व thackeray गटाकडे जाण्याची शक्यता आहे. वांद्रे पूर्व मतदारसंघातून वरुण सरदेसाईंना उतरवण्याची thackeray गटाची तयारी आहे. दरम्यान ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया Thackerayच्या शिवसेनेच्या संभाव्य उमेदवारांची यादी. तर मागाठाणेमध्ये सुदेश पाटेकर किंवा संजना घाडी, दहिसरमध्ये विनोद घोसाळकर, तेजस्वी घोसाळकर, दिंडोशीमध्ये सुनील प्रभू यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर जोगेश्वरीमध्ये अमोल कीर्तीकर किंवा बाळा नर, अंधेरी पश्चिममध्ये ऋतुजा लटके, वर्सोवामध्ये राजू पेडणेकर किंवा राजुल पटेल यांना उमेदवारीची शक्यता आहे. वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाईंना उतरवण्याची शक्यता वर्तवली जाते. दादर माहीममध्ये विशाखा राऊत, शिवडीमध्ये अजय चौधरी किंवा सुधीर साळवी हे उमेदवार असू शकतात. वरळीमधून ठरल्याप्रमाणे आदित्य thackeray, भायखळामधून मनोज जामसुतकर किंवा रमाकांत रहाटे, चेंबूरमधून प्रकाश फातर्पेकर यांना उमेदवारी मिळू शकते. भांडूपमधून रमेश कोरगावकर, विक्रोळीतून सुनील राऊत आणि कलिनामध्ये संजय पोतनीस हे संभाव्य उमेदवार असू शकतात. अणुशक्तीनगरमधून प्रमोद शिंदे, घाटकोपर पश्चिममधून सुरेश पाटील, कुर्ल्यामधून प्रवीणा मोरजेकर मोरजकर या उमेदवार असू शकतात. चारकोपमधून नीरव बारोट, गोरेगावमधून समीर देसाई तर वडाळमधून श्रद्धा जाधव यांना उमेदवारी मिळू शकते.
Zee चोवीस तास.